पाहूयात पुढची बातमी. नवरात्रोत्सवात गरबा हा फक्त हिंदूंसाठीच असावा, मुस्लिमांना त्यामध्ये प्रवेश देऊ नका असं आवाहन विश्व हिंदू परिषदेकडनं सर्व मंडळांना देण्यात आलेलं आहे. तर विहिप आणि बजरंग दल राज्यभरातील गरबा कार्यक्रमांवर लक्ष ठेवून असणार आहेत. विहिपच्या नव्या भूमिकेमुळे राजकारण तापलेलं आहे. पाहूयात.
नागपुरात गरब्यातल्या एंट्रीवरून नवा वादंग. गरबा फक्त हिंदूंसाठी, मुस्लिमांना प्रवेश नको. विश्व हिंदू परिषदेच्या सूचना, राजकारण तापलं. देवीचा शक्तीचा उत्सव असलेला नवरात्रोत्सव अवघ्या 2 दिवसांवर आला. 22 सप्टेंबर पासून देशभरात शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. घरोघरी घटस्थापना होऊन देवीची आराधना केली जाईल. नवरात्रोत्सवात सर्वात आकर्षणाचं केंद्रबिंदू असतो तो दांडिया आणि गरबा. सर्वाधिक चर्चेत असतो दांडिया. यामध्ये लहान थोर मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. मात्र नवरात्रोत्सवात गरबा फक्त हिंदूंसाठी, मुस्लिमांना प्रवेश देऊ नका अशी सूचना विश्व हिंदू परिषदेनं गरबा आयोजकांना दिली आहे. विहिपच्या या सूचनेवरून काँग्रेसनं थेट भाजपवर निशाणा साधलाय.
नवरात्री उत्सव आणि गरबा उत्सव हिंदू धर्माचा मोठा उत्सव आहे. त्याच्यामुळे पूर्ण विदर्भभर आम्ही गरबा पंडाल आणि संयोजन समिती यांच्याशी संपर्क करतो आहे आणि त्यांना आग्रह करतो आहे की जो कोणी गरब्यात प्रवेश घेईल त्यांचा आधार कार्ड एक तर चेक व्हावं, त्यांना टीका लावण्यात यावा आणि मातेचं पूजन करूनच त्यांनी गरब्यात प्रवेश करावा असा आग्रह आम्ही पंडालांना केला आहे.
सत्तेसाठी वाटेल ते वाटेल त्या स्तरावर जायचं अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या संघटना आहेत भाजपच्या अंतर्गत, त्या संघटना तेच काम करत आहेत. त्यांना हा देश जोडून राहावा, देशातील मतभेद मिटावेत, देश हा संविधानावरच चालावा अशी मानसिकताच त्या लोकांची नाही. त्यामुळं अशा प्रकारचे स्टेटमेंट करत असतात. गरबा हा उत्सव आहे, कोणी जावं कोणी राहावं, आता कोणाला परमिशन द्यावी, तुम्हाला विविधतेमध्ये एकता हे आतापर्यंत ही नीव राहिली आहे महाराष्ट्रामध्ये असेल की देशात. त्याला जर छेद देण्याचं काम या सगळ्या संघटना करत असतील तर सरकारची भूमिका यातून स्पष्ट होते.
नवरात्रोत्सवादरम्यान आयोजित गरब्यामध्ये काही गैर हिंदू लोक लपून प्रवेश करतात असा आरोप विश्व हिंदू परिषदेचा आहे. असे प्रवेश टाळण्यासाठी विहिपनं काही सूचना केल्यात.
गरबा उत्सवाच्या मंडपामध्ये वराह देवतेचा फोटो लावा. गरब्यासाठी येणाऱ्यांना वराह पूजन करूनच मंडपात प्रवेश द्या. दांडियासाठी आलेल्यांच्या मस्तकावर टिळा लावा, देवी पूजन करायला लावा. आधार कार्ड पाहूनच मंडपात प्रवेश द्या. मुस्लिम तरुणांना प्रवेश केल्यास त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. गरब्याबाबतच्या विश्व हिंदू परिषदेच्या भूमिकेमुळे आता राजकारण तापलंय. देशात धर्मांध राजकारण तयार केलं जात असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. विरोधकांच्या टीकेला भाजपनं सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
या देशामध्ये अशा प्रकारे धार्मिक आणि धर्मांध वातावरण निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि हीच त्यांची रोजीरोटी आहे. मी अगदीच सर्व धर्म समभावाच्या गोष्टी कधीच करणार नाही, बरोबर आहे. पण ज्या प्रकारे हे विष पेरण्याचं काम चाललं आहे त्या महाराष्ट्राला आणि देशाला भूषणावह नाही.
महाराष्ट्रातले आणि देशातले हिंदू समाज कधीच माफ करणार नाही. फक्त मतं मिळावीत आणि काही हिरव्या लोकांची आपल्याला मतं मिळावी यासाठी संजय राऊत तुम्ही गरब्यामध्ये इतर धर्मीय येणार त्याचं समर्थन करतायत. अहो संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीनं गरब्यांमध्ये इतर धर्मीय यावेत यासाठी जर का संजय राऊत समर्थन करत असतील आणि सर्व धर्म समभावाच्या गप्पा करणार असतील तर येणाऱ्या सर्व कार्यक्रमामध्ये हिंदू लोक तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत.
गरब्याबाबत हिंदू व्यतिरिक्त इतरांना प्रवेश देऊ नका अशा सूचना विहिपनं गरबा आयोजकांना दिल्या. आधार कार्ड, डोक्याला टिळा लावून मगच प्रवेश देण्यात यावा. तसंच बिगर हिंदू धर्मियांनी प्रवेश केल्यास पोलिसांच्या ताब्यात देण्यास सांगितलं. विहिपच्या भूमिकेवरून विरोधकांनी सत्ताधारी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केलाय. नागपूरहून अमर काणेंचं ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.